कदम कदम पुढे जाणाऱ्या मार्डीच्या कदमाच्या रेवाचं बोरन्हाणवेळी आशीर्वादाचा वर्षाव. माजी आमदार दिलीपराव माने यांचे समर्थक पृथ्वीराज माने युवा मंचचे तालुका सचिव मार्डी येथील भगवान तात्या व सौ रेश्मा कदम यांची कन्या चिरंजीवी रेवा हिचे बोरन्हाण कौतुकाच्या वर्षावात संपन्न झाला. बोर, उसाचे तुकडे, भुईमुग शेंगा, कुरकुरे अन गोड चॉकलेटने आंघोळ घालण्यात आली. यावेळी रेवाच्या वाटचालीत ऋतूचा परिणाम न होवो, शिशु संस्कार चांगले होवो, उत्तम आरोग्य लाभो, सूर्यासारखे तेजस्वी वाटचाल होवो असे उपस्थित महिलांनी आशीर्वाद दिले. यावेळी आपल्या लेकीच्या कौतुकास आलेल्या सर्वांचे आभार कदम परिवाराच्या वतीने मानण्यात आले.
कृष्ण सावळा ग मी, गोरी गोरी राधा माझी तू, तुझा कृष्ण सावळा ग मी. तू जीव माझा, माझी प्रीत आहे तू, बासरीतले सप्त सूर आहे तू. हो तू जीव माझा, माझी प्रीत.